गिरीश महाजनांचे महिला IAS अधिकाऱ्याशी संबंध, एकनाथ खडसेंचा महाजनांवर खळबळजनक आरोप. तर खडसेंनी एक तरी पुरावा दाखवा, राजकारणातून बाहेर पडेन, महाजनांचं आव्हान. भाजप हा जमिनीचा व्यापारी, धर्माच्या जमिनी व्यापाऱ्यांना द्यायच्यात, वक्फ विधेयकावरून ठाकरेंचा हल्लाबोल. तर ख्रिश्चनांच्या जमिनी हडपण्याच्या भाजपचा डाव, आमदार आव्हाडांचा आरोप.
तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो.
अजित पवारांनी फटकारल्यानंतर कृषी मंत्री ताळ्यावर, कर्जमाफी संदर्भात केलेल्या वादग्रस्त विधानावर माणिकराव कोकाटेंची दिलगिरी. युबीटीमध्ये बी आहे तो बाप एकनाथ शिंदे नाही काढता येणार नाही. युटी म्हणजे यूज अँड थ्रोच्या शिंदेच्या टीकेवर राऊतांचा पलटवार. डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क यांच्या विरोधात अमेरिकेमध्ये लोकांचा रोष उसळला. तब्बल 1200 ठिकाणी हँड्स ऑफ आंदोलन. राज्यभरात रामनवमीचा उत्साह, 12च्या मुहूर्तावर रामजन्म सोहळा. शिर्डी, शेगाव, काळाराम मंदिरात आणि मुंबईतील वडाळ्याच्या मंदिरात भाविकांची गर्दी.